मंडळी, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची चर्चा गेली अनेक दिवस राजकीय वर्तुळात चांगलीच जोर धरतीये. या चर्चेत उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र येणार असा सूर आहे. अर्थात त्याला दोन्ही पक्षांनी तसा कळत नकळत दुजोरा दिलाय. त्यांच्या एकत्र येण्याने त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये उत्साह संचारलाय. दुसरीकडे त्यांची एकजूट होणार हे फक्त ऐकूनच विरोधकांच्या पोटात पुरता गोळा आलाय. हे दोघं एकत्र आले तर आपला निभाव लागेल का, हाच प्रश्न त्यांना सतावतोय. त्यांच्या या भीतीने त्यांची पुरती गोची केली आहे, यात काही शंका नाही. त्यामुळे या दोघांनी एकत्र येऊ नये यासाठी भाजपा सातत्याने प्रयत्न करते. यात विरोधक कितीही म्हणत असले की त्यांच्या एकत्र येण्याने आम्हाला काही भीती नाही, पण त्यांना आपल्या हातून मुंबई जाईल याची भीती नक्कीच आहे असं राजकीय पत्रकार सांगतात. आता हे होऊ नये यासाठी एकनाथ शिंदेंना पुढे करून ते डाव टाकतायत का? युतीची चर्चा सुरू झाली की एकनाथ शिंदे राज ठाकरेंकडे जेवायला का जातात? उद्धव ठाकरेंनीही यात तुम्ही म्हणाल तेच होईल असं बोलून युतीचा संकेत दिलाय का? दिला असेल तर त्यांच्या एकत्र येण्याने भाजपची कशी गोची होईल याचाच हा सगळा व्हिडिओ. सगळं जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी काजल आणि तुम्ही बघताय vishaych bhari. मंडळी, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे या दोन राजकीय पक्षांच्या प्रमुखांच्या आसपास गेले काही दिवस एक चर्चा रंगते, ती म्हणजे मनसे आणि उद्धव ठाकरेंची युती होणार का? ही बातमी नुसती पसरली तरी दोन्ही पक्षातील नेते कार्यकर्ते जल्लोष करतात, कारण ठाकरेंचं एक होणं हे त्यांच्यापेक्षा महाराष्ट्रासाठी भल्याचं आहे असा अनेकांचा समज आहे. त्या दोघांच्यात बरेचसे मुद्दे सारखे असले तरी दोन्हीकडचे नेतृत्व सुद्धा ताकदवान आहे. मात्र मधल्या काळात शिवसेना फुटली आणि उद्धव ठाकरेंकडचे बरेचसे आमदार खासदार शिंदे गटात गेले आणि उबाठा गटाची ताकद कमी झाली. पुढे विधानसभा झाल्या, लोकसभा निवडणुका झाल्या. अनेकांना वाटलं की उबाठा गटाच्या जागा एक अंकीच येतील, मात्र इतक्या पडझडीतही उद्धव ठाकरेंनी रणनीती आखून चांगल्या जागा आणल्या. त्यामुळे उबाठा गटाची ताकदही भाजप आणि शिंदे गटाच्या रेट्यापुढे दिसून आली. दुसरीकडे मनसेही त्या काळात भाजपच्या कळत न कळत असलेल्या पाठिंब्याने मैदानात उतरली खरी, पण त्यांनी त्यांचा असलेला आमदारही गमावला अन मनसे 0 आमदार खासदारांवर थांबली. विधानसभा आणि लोकसभेच्या निवडणुकीत मनसेला मिळालेल्या भोपळा आणि उबाठा गटाची एकूण पडझड, त्यातही आगामी मुंबई महानगरपालिकेची निवडणूक लक्षात घेता भाजपाने हिंदी सक्तीचा मुद्दा हायलाइट केला. मात्र या हिंदी सक्तीला राज ठाकरे आणि बंधू उद्धव ठाकरेंनी कडाडून विरोध केला. राज ठाकरेंनी तर हिंदीची सक्ती म्हणजे महाराष्ट्रातील मराठीपण घालवण्याचा कट असं थेट वक्तव्य केलं होतं. त्यासाठी ते आंदोलनही करणार आहेत. त्या आंदोलनात मात्र ते एकटे नसून त्यांच्यासोबत बंधू उद्धव ठाकरेही त्यांच्यासोबत असतील. पुढे याच मराठीच्या मुद्द्यावरून राज ठाकरेंनी उद्धव ठाकरेंशी युतीची बात केली आहे आणि तिथूनच भाजपमध्ये चलबिचल चालू झाली आहे. एकीकडे भाजप कितीही म्हणली की आम्हाला असल्या युत्यांनी फरक पडत नाही, त्यांची संख्या किती आणि कुठे आहे हे तपासा असं बोलून भाजपने दोन्ही ठाकरेंना खिजवलं.
मात्र शिंदे गटाच्या आडून भाजप राज ठाकरेंना आपल्याकडे वळवायचा प्रयत्न करू लागले. मात्र भाजपला त्यात अजून तरी यश आलं नसल्याचं बोललं जातंय. कारण भाजपला मुंबई हवी आणि मुंबई ताब्यात आली की राज्यभरातील सर्व निवडणुकात भाजपा शिंदे गट आणि अजितदादा गटालाही मागे टाकून राज्यात पुन्हा एकदा एक नंबरचा पक्ष होऊ पाहणार आहे. मात्र ठाकरेंचं अशा पद्धतीने मोठं होणं हा यातला मोठा अडसर ठरेल. त्यातच हिंदीचा मुद्दा सुद्धा भाजप ज्या पद्धतीने आणू पाहतंय त्या पाहता लोकांचा विरोध वाढतोय आणि मनसे उबाठा गट या मुद्द्यासह स्थानिक स्वराज्य निवडणुका तसेच मनपा निवडणुकातही भाजपला चांगली फाईट देतील असं बोललं जातंय. कारण मुंबईतला मराठी माणूस भलेही कमी झाला किंवा तो मुंबई बाहेर पडला असला तरी मुंबई ही ठाकरेंचीच आहे असं समीकरण आजही आहे. यातच गुजराती लोकांचे वाढते राजकीय वर्चस्व यामुळे मराठी लोकांचा स्वाभिमान फक्त ठाकरेच जपू शकतात ही भावना आणि त्याला छेद देण्यासाठी भाजपने शिंदेंना पुढे करून राज यांच्याशी बातचीत करणं हे भाजपने ठाकरेंच्या होणाऱ्या युतीबद्दल किती सिरियस राजकारण करतंय हे कळून येते. आता राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे जर एकत्र आले तर भाजपला कुठे कुठे नुकसान होईल ते बघूयात. सुरुवातीला मुंबईत ऑलरेडी मराठी मतांचा टक्का घटलेला आहे हे लक्षात घ्यायला हवं. त्यात गुजराती आणि युपी वाल्यांची मतं घेऊनच भाजपने 2017 साली मुंबई महानगरपालिकेत सर्वाधिक जागा पटकावल्या आहेत. याच अनुषंगाने हिंदी सक्तीचा मुद्दा भाजपनं मुद्दामून तयार केलेला ध्रुवीकरणाचा विषय आहे असं म्हणायला वावे. आता हिंदी सक्ती केल्यामुळे मराठी मतं भाजपा विरोधात जाण्याची शक्यता आहे असं वाटत असलं तरी यातून भाजपची हिंदीची मतं भाजपला मजबूत करता येणार आहेत एवढं मात्र नक्की. मात्र आगामी काळात होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकात राज उद्धव एकजुटीचा फॅक्टर काम करू शकेल. भलेही त्यांनी थेट युती केली किंवा नाही केली तरी पडद्यामागून दोघे एकत्र राहून आपली बेरीज वाढवतील. दुसरं म्हणजे मुंबई काहीही करून भाजपला हवी, मात्र मुंबई ठाकरेंची आहे हे समीकरण अजूनही भाजपला खोडून काढायला जमलं नाही. त्यातच मराठीला अभिजात भाषेचा दर्जा नरेंद्र मोदींनी दिला हे नैरेटिव्ह भाजप लोकांच्यात आणतंय. मात्र त्यामागून हिंदीची होणारी सक्ती याकडे मनसेने लक्ष वेधल्याने भाजपचा हिंदी भाषा लादण्याचा डाव मनसे मोडीत काढते. याचा राजकीय फायदा मनसेला मुंबई व इतर मनपात होऊ शकतो. ठाकरे गटाने अगदी थेट सांगितलंय की भाजपासोबत युती नाही, त्यामुळे उबाठा गटाला जर अजून बळकटी हवी असेल तर मनसे सारखा पक्ष त्यांना मुंबई तसेच ग्रामीण महाराष्ट्रात चांगली मदत करू शकतो. कारण भलेही मनसे ग्रामीण भागात नसली तरी काही घडू शकतं अशी शक्यता वर्तवली जाते. वाढती महागाई, रस्त्यांची कामं, खड्डे, पाणी साठणं, सत्तेतील नेत्यांची वक्तव्य बघता नवा पर्याय म्हणून लोक यांच्याकडे बघू शकतात. यातच भाजपा मुंबईसाठी काहीही करू शकते. यात शिंदे गटाकडे जरी मुंबईतील जास्त जागा असल्या तरी भाजप त्यांच्या खांद्यावर बंदूक ठेवत मागे राहून गेम करू शकतो. नाहीतर भाजप स्वतःच्या जास्त जागा येण्यासाठी पडेल तो प्रयोग करू शकतो असं बोललं जाते. ठाकरेंच्या युतीला काही करून अडवायचंच असा चंग भाजपने बांधलाय. शिंदे गट सुद्धा यात मागे नाही.
ठाकरेंना धडका देऊन ठाकरे मागे हटत नाहीत, पक्ष फोडूनही उबाठा गट भिडत आहे. त्यासाठी मुंबई मनपात उबाठा गटाला राज ठाकरे मिळू नयेत यासाठी शिंदे गटही रात्रीचे जेवण राज ठाकरेंकडे करतोय. यात हिंदी सक्ती करून भाजपा मुंबईतला हिंदी भाषिक वर्ग खेचेल, पण त्या नादात जो मराठी मतदान आहे तो मात्र त्यांच्यापासून दुरावेल. कारण मराठी मतदान एकदा का ठाकरेंकडे वळलं तर मुंबईसह इतर ठिकाणीही भाजपला धोका संभवू शकतो. त्यामुळे भाजपा यातून सावध भूमिका घेते आणि मराठी मतांच्या टक्क्यांसाठी ते पावलोपावली चाचपणी करते असं एकूण दिसतंय. मंडळी, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका 4 महिन्यात घेण्याचे निर्देश सुप्रीम कोर्टाने राज्य सरकारला दिले होते. त्यामुळे ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये महापालिका निवडणूक होणार हे निश्चित मानले जाते. उद्धव ठाकरे या निवडणुकीसाठी मनसेसोबत युती करण्यासाठी ते सकारात्मक आहेत असं बोललं जातंय. त्याला मनसेने देखील योग्य प्रतिसाद दिला. त्यामुळे भाजपलाही निवडणूक अवघड जाईल असं मानलं जात आहे. दरम्यान मुंबई महापालिकेसाठी भाजपने अंतर्गत सर्वे केला होता. या सर्वेचे निष्कर्ष आता पुढे आलेत. यातच असंही बोललं जातंय की भाजपच मनसेला सोबत घेऊन असं काही राजकीय डाव खेळतंय का? कारण राज ठाकरेंना सोबत जर घेतलं तर भाजप त्यांची हिंदी मतं सुद्धा शाबूत ठेवेल आणि राज ठाकरेंची युतीही थांबवली जाईल. पण जर असं काही झालं तर भाजप येणं केणं प्रकारे तोट्यात येऊ शकतं आणि भाजप तोट्यात आलं तर शिंदे गट व दादा गटाचा प्रभाव कमी होऊ शकतो. पर्यायाने ठाकरे युतीची ताकद वाढली की भाजपला मुद्दे आणि एजेंडे रेटता येणार नाहीत. त्यामुळे ठाकरे युती होऊ नये यासाठी प्रयत्न भाजपने आणि शिंदे गटाने चालू ठेवलेत. बाकी भाजपाने जो हिंदी सक्तीचा मुद्दा रेटलाय तो योग्य आहे का असं वाटतं का? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तसेच vishaych bhariला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.